जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी दिली आहे. सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर नेहा सिंह रोडा यांच्या हिलिंग हँड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी व आयुर्वेद सेंटरमध्ये जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त भव्य मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिर दिनांक एकतीस ऑगस्ट व एक सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी दिली असून या शिबिरामध्ये चाळीस टक्के सूट देखील देण्यात येणार आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण जागतिक फिजिओथेरपी दिवस जे आठ सप्टेंबरला साजरा केला जात आहे, त्या निमित्ताने आप आमच्या हॉस्पिटलमध्ये हिलिंग हँड्स फिजिओथेरपी सेंटरमध्ये मोफत फिजिओथेरपी तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. ह्या हा शिबिर एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस व फर्स्ट सप्टेंबर एक सेप सप्टेंबर दोन हजार चोवीसला आयोजित करण्यात आला आहे. ह्या शिबिरा ह्या शिबिर जे आहे ते पूर्णपणे मोफत आहे. ह्यामध्ये कुठलीही तपासणी फी आकारण्यात येणार नाही. तर हा शिबिर पूर्णपणे मोफत आहे आणि ह्या शिबिरामध्ये कुठले प्रकारचे रुग्ण लाभ घेऊ शकतात त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देते. ज्या रुग्णांना संधिवातचा त्रास आहे, आमवातचा त्रास आहे, सांधे दुखतात, सांध्यांमधनं आवाज येते, थकवा येतो, अशक्तपणा वाटतंय, पायरी चढ उतर करताना त्रास होतो, चालताना सांध्यांमध्ये त्रास होतो किंवा स्लिपडिस्कचा आजार आहे, मणक्याची गादी सरकली आहे, फाटली आहे, डॉक्टरांनी ऑपरेशनची सल्ला दिलेली आहे, त्या रुग्णसुद्धा आमचे ॲडव्हान्स ऑस्टिओपॅथी व कायरोप्रॅक्टिक उपचारचा लाभ घेऊन पूर्णपणे विदाऊट ऑपरेशन, विना ऑपरेशन, विना गोळी औषध बरं होऊ शकतात आणि ह्या शिबिरामध्ये लाभ घेऊ शकतात. तसंच न्यूरोलॉजिकल आजारमध्ये जे मतिमंद गतिमंद मुलं आहेत व पक्षाघातचे लकवेचे पेशंट आहेत, ज्यांना स्वतः काय काम करता येत नाही, चालता येत नाही, उठता बसता येत नाही व परावलंबी आहेत, त्यांनीसुद्धा ह्या शिबिराचा लाभ घेऊन स्वावलंबी होऊ शकतात. तर ह्या शिबिरामध्ये जे पण रुग्ण ह्या प्रकारचे सांध्यांचे, नसांचे आजारांचे रुग्ण तपासणी करून घेतात, त्या सर्व रुग्णांना पुढचे उपचारमध्ये चाळीस टक्के सवलत देण्यात ये देण्यात येत आहे. तर ज्यांना ज्यांची पण तपासणी ह्या शिबिरामध्ये होणार त्यांना सगळ्यांना चाळीस टक्के उपचारमध्ये सूट भेटेल. आणि ह्या शिबिरामध्ये नाव नोंदणीसाठी कॉल करा nine five six double one seven one triple eight आणि आजच तुमची फिजिओथेरपी तपासणी करून घ्या. धन्यवाद.